तर नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा आपल्या चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज दिनांक 10 ऑक्टोंबर 2025. तर आज ताजे कांदे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण संपूर्ण राज्यभरातील भाव आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्कीच अपलोड होत राहतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओ सर्वात आधी भेटेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपले कांदे बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर येथे 1751 रुपये भाव भेटला आणि दुसरी समिती आहे कळवण. कळवण येथे 1750 रुपये भाव भेटला. तिसरी आहे नागपूर. नागपूर येथे 2000 रुपये भाव भेटला आहे मित्रांनो. तर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर येथे 3200 रुपये आणि कामठी. कामठी येथे 2040 रुपये भाव भेटला आहे मित्रांनो. आणि वाई. वाई येथे 1800 रुपये कांद्याला भाव भेटला आहे. हिंगणा. हिंगणा येथे 2000 रुपये आणि धाराशिव. धाराशिव येथे कांद्याला 1800 रुपये भाव भेटला आहे. सोलापूर येथे 2100 रुपये क्विंटल भाव भेटला आहे मित्रांनो. सातारा. सातारा येथे 2000 रुपये क्विंटल भाव भेटला आहे. चंद्रपूर गजवड येथे 2500 रुपये क्विंटल कांद्याला भाव भेटला आणि नाशिक येथे 2000 रुपये कांद्याला भाव भेटला आहे. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.